हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर आपलं रोजचं सकाळी उठल्या उठल्या प्रश्न असतो की आज नाश्त्याला काय बनवायचं, नाश्त्याला काय बनवायचं. ते बिस्किट, खारे बिस्किट तरी किती खायचं. तर हे मी आज भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. खूप हेल्दी आणि झटपट होते आणि खूप कमी साहित्यात होते आणि शरीरासाठी खूप हेल्दी आहे. नाही तळले म्हणजे ऑइल तर अजिबातच नाही आहे त्यामध्ये. ते नक्की ट्राय करून बघा आणि चव तर अतिशय अप्रतिम लागते आणि लहान मुलांसाठी तर हा बेस्ट आहे नाश्त्यासाठी, ते खारे बिस्किटपेक्षा तरी. तर बघा वैदिक कसा खातोय. तर चला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला काय हे तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी एक ग्लास तांदूळ घेतलेत अंदाजे, एक एक मोठा ग्लास आहे ते तांदूळ घेतलेत. जुना तांदूळ घेतले, जुना तांदूळ वापरायचा आपल्याला. आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तीन ते चार वेळा मी पाण्यात धुतले आणि एका जाळीत आता काढून घेतले. आता याच्यातलं आपण असंच ठेवून द्यायचं आहे आणि एक ता अर्धा तासानंतर असे कोरडे होऊन जातात ते. आणि मग आपल्याला हे मस्त एका परातीत ठेवायचं आहे, वाळवायचे, उन्हामध्ये ठेवून द्यायचे व्यवस्थित असे परातीमध्ये पसरवायचे आणि छानपैकी उन्हामध्ये वाळवायचे आहेत आपल्याला, कारण एक व्यवस्थित वाळले पाहिजेत, अजिबात ते म्हणजे पूर्णपणे सुके झालेले पाहिजेत.
Six hours later.
बघा सहा तासानंतर म्हणजे मी सकाळी ठेवलेले ते मी डायरेक्ट संध्याकाळी आता घेतलेत. बघा एकदम मस्त कुरकुरीत असे ते सुकलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करायचं अशा प्रकारे. मग पीठ मिक्सरमध्ये तर पीठ होतच नाही, म्हणजे असं साधारण असं असं झालं पाहिजे आपलं, पीठही नाही आणि खूप असे कणीदार पण नाही, अशा प्रकारचं टेक्स्चर राहायला पाहिजे. आता सगळं मी दळून घेते, मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि एका टोपामध्ये आता काढून घ्यायचे, स्टीलच्याच टोपामध्ये घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकली आहे, थोडीशी हळद, नंतर चवीपुरतं थोडंसं मीठ, गोड पदार्थात मीठ हवंच थोडंफार, आणि गूळ टाकायचं आहे. गूळ हे आपल्याला आपल्या आवडीनुसार, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त गूळ टाकायचा, कमी गोड हवं असेल तर कमी गूळ टाकायचं. अशा प्रकारे मी आता अंदाजे टाकते गूळ आणि व्यवस्थित ते गूळ आधी आपल्याला असे गठ्ठा असताना वर ठेचून आपल्याला असं एकदम मऊ करून घ्यायचं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी मिक्स करायचं आहे, व्यवस्थित सगळं तो गूळ पूर्णपणे फोडून घ्यायचा आहे. त्यामुळे ते पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, तो गूळ पूर्णपणे फोडायचा आहे हाताने. आणि ही थोडी दही, आपली अगदी म्हणजे तीन चमचे दही, तीन चमचे दही टाकले मी. आणि मग मस्त पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, सगळे गुठल्या फोडून टाकायचे गुळाच्या, ठेवायचं नाही अजिबात, व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचे पाणी टाकून.
या पदार्थाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. आमच्या इथे सान्ने म्हणतात, काही ठिकाणी त्यांना वाफोलेसुद्धा म्हणतात. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि असं त्याचं टेक्स्चर झालं पाहिजे. म्हणजे आपण इडलीचं जसं पीठ असतं ना तशाच प्रकारे ठेवायचं आहे. पातळी नाही, जाडही नाही. आपण जे भजीसाठी जे आपण बेसन मळ बेसन मिक्स करतो ना तशा टाईपचं म्हणजे.
The next day.
आता दुसऱ्या दिवशी, आता हे आपल्याला आंबवत ठेवायचं आहे रात्रभर. आता हे दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे आपलं पीठ आलेलं आहे बघा, जाडसर झालं. आता हे पूर्ण आपण चमच्याने पूर्णपणे घोटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आणि आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत ओलं खोबरं, म्हणजे नारळाचं किस टाकणार आहोत. ओल्या नारळाचं किस टाकायचं त्यामध्ये. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण हे टाकलं की एक अजून छान टेस्ट येते. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं पूर्ण नारळ. आणि आपल्याला वाटलंच हे जाड आहे तर थोडं आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून आपल्याला थोडं पातळ करायचं त्याला, जास्त जाड नाही ठेवायचं. मी त्यात थोडं पाणी टाकते बघा, अशा प्रकारे झालं पाहिजे ते. खूपही पातळ नाही आणि जाडही नाही ठेवायचे, अशा प्रकारे. आणि एका टोपामध्ये तुम्ही पाणी उकळत ठेवलेले आहे, त्यामध्ये गाडा ठेवते. तुमच्याकडे जे असेल ते खाली तुम्ही ठेवू शकता. आणि प्लेन असं आपलं एक ताट घ्यायचे आणि ताटाला पूर्णपणे मस्तपैकी तेल चोळायचे पूर्ण ताटाला. तेल चोळून झालं की आता आपल्याला याच्यावरती हे टाकायचं आहे, आपलं जे पीठ आपण बनवलं ते थोडंसं टाकायचं आणि पूर्ण ताटाला ते पसरवून द्यायचं. ते म्हणजे आपले जे असे पातळ झाले पाहिजेत त्याचे काप म्हणून एवढेच. आणि मग आपण आता हे उकडून घेऊया. आता आपण जो आपण टोप ठेवलेला त्यामध्ये ताट ठेवून द्यायचं त्या गाड्यावरती बघा अशा प्रकारे, आणि वरती झाकण देऊन द्यायचं. आणि अशा प्रकारे मी दुसरं ताट घेतलं आहे, मग तो शिजेपर्यंत दुसरं ताट रेडी करायचं. दुसऱ्या ताटालासुद्धा तसंच सेम प्रोसेस टाकलं, मी तेल टाकलं, व्यवस्थित लावलं ताटाला तेल आणि तो पीठ टाकलं. ते सुद्धा मस्त ताटात तो पीठ टाकले, पूर्ण ताटाला पसरून घ्यायचं. आणि हे सुद्धा आपल्यावर आहे, तुम्हाला जर जाड हवे आहे तर जाडसुद्धा काढू शकता, पण जाडपेक्षा पातळ खायला खूप चांगले लागतात, म्हणून पातळच करायचे, हे जास्तही होतात त्याने. बघा आता आपला जो पहिला ताट होता तो शिजले व्यवस्थित. आपण चेक करूया, सुरी घालून बघू त्यामध्ये शिजलं आहे का. तर बघा शिजले व्यवस्थित. तर आपण तो ताट काढून घेऊयात.
आणि जो आपण मगाशी जो दुसरा ताट रेडी केलेला तो वाला ठेवून देऊयात. म्हणजे आपला एक एक ताटने दोन ताटं ठेवायची, एक शिजला की एक ताट आपल्याला काढता येतो. आता आपण व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि झाकण द्यायचं. जवळजवळ पाच मिनटात शिजून जातं हे, कारण आपण ते पातळ करतो म्हणून. जर तुम्ही जाडसर केलं तर शिजायला जरा टाईम लागतो. ते बघा मी आता याचे असे ता चार असे भाग केले आहेत आणि आता व्यवस्थित आता आपण काढून घेऊ. ते आपोआप निघतं एकदम, काय का खाली आपण त्याला खाली तेल लावलेलं असतं म्हणून. बघा अशा प्रकारे त्याचे काप निघतात, म्हणजे व्यवस्थित शिजला आहे बघा किती छान. आता हे पहिले आमच्या घरात कोणतीही नवीन पदार्थ, नवीन म्हणजे कोणतीही गोडाचा पदार्थ जरी केलं की आम्ही पहिले देवासमोर ठेवतो. ते तर आता मी आमच्या देवासमोर ठेवते. एकविरा माते की जय. तर आपल्या देवासमोर ठेवून झाले. आता हा आपण आधीचं ताट ठेवलेलं होता, त्या दुसरं ताट पुन्हा जे पहिल्या ताटातून काढलेलं होतं त्यालाच पुन्हा तेल लावून त्याच्यावरती तो पीठ टाकून आता दुसरा ताट आपण काढून घेऊ आणि पुन्हा तो ताट ठेवूया. अशा प्रकारे सगळं करून घेते आता मी पूर्ण पीठ. पाहू शकता किती मस्त शिजले. आता हा ताट ठेवून देऊ आपण. अशा प्रकारे सगळं पीठ करून घेते आणि किती छान आता एक प्लेट सजवते मी. छान असे पातळ असे छान लागतात ते नक्की करून. आणि आमच्या इथे लग्न कार्यातसुद्धा हे करतात, हळदीच्या दिवशी हे बनवलं जातं, हमखास बनवलं जातं लग्नामध्ये देवासाठी. मस्त पातळ झालेत बघा. आणि आमच्या मुलांना हे खूप आवडतात. मग वैदिकला देते आता मी डिश. वैदिक बघा किती मस्त खातो. वैदिकला खूप आवडले. आता त्यांनी दुसरं खायला घेतलं, आधी एक संपवलं त्यांनी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आवडली असेल तर नक्की शेअर करा. Thank you.